हिंगोली जिल्ह्यातील शिक्षकांनी राज्य शासनाच्या शिक्षणविषयक निर्णयाचा विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. राज्य शासनाने 1 जून 2024 पासून वाढीव टप्पा देण्याची घोषणा केली होती, पण त्यांची अंमलबजावणी न झाल्याने शिक्षकात असंतोष पसरला आहे. हिवाळी अधिवेशनात निधीची तरतूद न केल्यामुळे शिक्षकांनी 5 मार्च पासून आझाद मैदानावर महाआक्रोश आंदोलन सुरू केले आहे. तसेच इयत्ता 10वी आणि 12वी बोर्ड पेपर तपासणीवर शिक्षकांनी बेमुदत बहिष्कार टाकला आहे. जर लवकरच निधीची तरतूद झाली नाही तर संपूर्ण राज्यातील शिक्षक मंत्रालयावर धडकतील, असा गंभीर इशारा शिक्षक समन्वय संघाने दिला आहे.
आझाद मैदान येथे व कोल्हापूर कृती समिती खूप मोठे आंदोलन नंतर 14 ऑक्टोबर 2024 वाढीव टप्प्याचा निघाला व त्यानंतर आंदोलन देण्यात आली. हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्हाला निधीची हिवाळी अधिवेशन देण्यात आली. हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्हाला निधीची हिवाळी अधिवेशन गेले. हिवाळी अधिवेशन पुढून सांगितले अधिवेशन, पण पुरवठा त्या कुठलीही आमची तरतूद झाली. सरळ सरळ आमची फस आहे आणि ही फस म्हणजे आमचा हक्क पहिले आमदार आहे. 3-4 महिने शिक्षक आमदार काय करत आहेत? पाठपुरावा म्हणजे दिशाभूल की होत आहे, होत आहे आणि पुरवण्यामध्ये आमचा विषय आलेला नाही. नुसतं फोटो होते, नुसत्या बातम्यापर्यंत येत आहेत असं निदर्शन झाले. माझे आपल्याद्वारे आमदारांना, शिक्षक आमदारांना हीच आहे, फोटो व पोस्टरबाजी बंद करा आणि आझाद मैदानावर आज आमच्या आंदोलन, आम्ही आझाद मैदानावर बसलो, तुम्हाला खरीच आमची असेल आपण विधान भवनात सात.
maharashtra TV 24 करता गोपाळ सातपुते, हिंगोली.